संत स्वामी अनेकरूपी महाराज यांचा प्राईड ऑफ इंडिया पुरस्काराने सन्मान. नाशिक प्रतिनिधी बिलमाळ जिल्हा डांग येथील शिव अर्धनारीश्वर नाग ज्योतिर्लिंग येथील मठाधिपती परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांच्या आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना Pride of India National Icon Award हा प्रतिष्ठेचा व मानाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी मुसळगाव येथे आयोजित सत्संग समारंभात सन्मानपूर्वक स्वामीजींना हा पुरस्कार प्रदान केला. यावेळी जगद्गुरू महामंडलेश्वर एक हजार आठ रामकृष्ण महाराज लहवितकर, आचार्य शंकर महाराज, रमेशजी बोरस्ते, खासदार भास्कर भगरे व त्यांच्या पत्नी तसेच पत्रकार संघाचे पदाधिकारी चिराग देशपांडे, सायली देशपांडे व माधुरी देशपांडे व्यासपीठावर उपस्थित होते. सत्संगाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सुमारे पंधरा हजार भाविकांच्या उपस्थितीत हा पुरस्कार स्वामीजींना सन्मानपूर्वक देऊन त्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल स्वामी अनेकरूपी महाराज यांनी आनंद व्यक्त करून पत्रकार संघाला व सर्व पदाधिकाऱ्यांना शुभाशीर्वाद दिले. या पुरस्काराबद्दल स्वामीजींचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
बिलमाळ जिल्हा डांग गुजरात येथील शिव अर्धनारेश्वरी नाग ज्योतिर्लिंग या संस्थानाचे मठाधिपती परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांच्या आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने Pride of India National Icon Award हा राष्ट्रीय स्तरावरचा अतिशय मानाचा असलेला पुरस्कार आज आम्ही या ठिकाणी प्रदान केला. या पुरस्कार सोहळ्याच्या निमि सोहळ्याला महाराजांचे शिष्यगण हजारो संख्येने शिष्यगण त्या ठिकाणी उपस्थित होते आणि या सर्वांच्या उपस्थितीत महाराजांना आम्ही हा सन्मान या ठिकाणी दिलेला आहे, सादर केला आणि महाराजांनी आम्हाला आशीर्वाद देऊन शुभेच्छा पण दिलेल्या आहेत पत्रकार संघाच्या कार्याला. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी महामंडलेश्वर पण उपस्थित होते आणि अनेक भक्तजन महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान अशा वेगवेगळ्या राज्यातून आलेले हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. महाराजांनी आमचा पुरस्कार स्वीकारून आम्हाला आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी महाराजांना धन्यवाद देतो आणि यापुढे अशाच सेवा करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.